पण तुम्हाला अगदी लहानपणी आनंद गंधर्व ही उपाधी मिळाली, तर मुळात तो अनुभव सांगा की त्यावेळेचा क्षण कसा होता?
सुरुवातीपासून बालगंधर्वांची गायकी आमच्याकडे गाणं खूप आवडायचं, त्याच्यामुळे मग मी जसा जसा शिकायला लागलो तसं थोडे थोडे छोटेखानी मैफली करायला लागलो. आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या दोन दोन कार्यक्रम झाले होते पुण्यात, त्याच्यात गाणं ऐकून माझा मग टी व्हीवर कार्यक्रम अरुण काकतकरांनी टी व्हीवर केला होता. त्यावेळी मग ते जे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कार्यक्रम होते त्याच्यात त्यावेळचे समीक्षक नाडकर्णी यांनी तो उल्लेख पहिल्यांदा केला होता, आनंद गंधर्व. तसं ते नाव ॲक्च्युली रूढ झालं.
बरं.
आणि त्यावेळी अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे हिराबाई बडोदेकर त्यांनी खूप कौतुक केलं. त्या वेगवेगळ्या लोकांच्या समोर त्यांच्याकडे जेव्हा ते यायचे त्यावेळी मला गायला सांगायच्या त्यांच्याकडे बोलवून. तर या निमित्ताने खूप दिग्गज लोक, भीमसेनजींची पहिली भेट तिथेच झाली. डॉक्टर वसंतराव देशपांडे, पु ल देशपांडे, पंडित रविशंकर, अल्लारखा साहेब, उस्ताद झाकीरभाई, सगळ्यांच्या त्यावेळी भेटी तिथे झाल्या. या निमित्ताने त्यांच्यासमोर कला सादर करण्याची संधी मिळाली. तर हे खूप त्यावेळेचा अनुभव त्यामुळे खूप असा स्मरणात राहील असा होता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.